भारत आणि पाकिस्तान युद्धावर बाबा venga यांची भविष्यवाणी खरी ठरणार का? चला तर जाणून घेऊया. पहलगाम हल्ल्यानंतर भारत आणि पाकिस्तानमधील युद्धाची भीती सतत वाढत आहे. अशा परिस्थितीत बाबा वेंगाच्या 2025 सालाच्या भकिताच्या चर्चा पुन्हा एकदा जोरात सुरू झाली आहे. बाबा वेंगाने त्यांच्या भविष्यवाणीत 2025मध्ये एका मोठ्या युद्धाची भविष्यवाणी केली होती. पहलगाम हल्ल्यानंतर भारत आणि पाकिस्तानमध्ये जवळजवळ युद्धासारखी परिस्थिती निर्माण झाली आहे. अशा परिस्थितीत बाबा वेंगांची भविष्यवाणी कशाकडे निर्देश करत आहेत ते आज आपण जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. पण ते जाणून घेण्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भारत आणि पाकिस्तानमध्ये वाढत्या तणावाच्या पार्श्वभूमीवर दोन्ही देशांमध्ये युद्ध झाले तर आश्चर्य वाटणार नाही. हे फक्त आपणच सांगत नाही, तर जो महान jyotishi बाबा venga यांच्या भविष्यवाणीनेही असेच काहीतरी दर्शवत आहे. बाबा venga 2025 सालाबद्दल भाकितांमध्ये पृथ्वीवर एका मोठ्या युद्धाची शक्यता व्यक्त करण्यात आली आहे. देशांचे नाव न घेता त्यांनी त्यांच्या भाकिताद्वारे 2025मध्ये युद्धाची भीती व्यक्त केली आहे. न्यूयॉर्क पोस्टनुसार वेंगाने युरोपचा पाया हादरवून टाकणाऱ्या संघर्षाचा इशारा दिला. त्यांनी कोणत्याही देशाचे नाव घेतले नाही, परंतु त्यांचा इशारा अशावेळी आला आहे जेव्हा इंडिया आणि पाकिस्तान टेन्शनमध्ये आहेत. त्यांनी ही भविष्यवाणी अनेक वर्षांपूर्वी केली होती. आज ती पुन्हा चर्चेत आली आहे, कारण जगात अस्थिरता सतत वाढत आहे. venga यांनी 2025मध्ये विनाशकारी भूकंपाचा अंदाजही वर्तवला होता. 28 मार्च रोजी म्यानमारमध्ये 7.5 तीव्रतेचा भूकंप झाला आणि 1700हून अधिक लोकांचा मृत्यू झाल्याची पुष्टी झाली. या भूकंपाचा फटका थायलंडलाही बसला, जेथे किमान 10 जणांचा मृत्यू झाला आणि 100हून अधिक लोक बेपत्ता असल्याची नोंद आहे. तर चला जाणून घेऊयात बाबा venga कोण आहेत. तर बाबा venga यांचा जन्म 1911मध्ये बल्गेरियात झाला. त्या महिला jyotishi असून तिचे नाव वांगेलिया पांडेवा गुश्तेरोवा होते. वयाच्या 12व्या वर्षी एका भीषण वादळात त्यांची दृष्टी गेली. नंतर त्यांनी असा दावा केला की या घटनेने त्यांना भविष्य पाहण्याची शक्ती दिली. अनेक प्रमुख जागतिक घटनांचे अचूक भाकीत करून त्यांनी प्रसिद्धी मिळवली. त्यांचे निधन 1996मध्ये झाले, परंतु त्यांच्या भविष्यवाण्या आजही त्यांच्या अनुयायांमधून आणि इतरांकडून प्रसारित केल्या जातात. काही लोकांना त्यांच्या भाकितांवर शंका आहे, तर काहींना त्यांच्या अचूकतेबद्दल आश्चर्य वाटते. याआधीही 9/11 दहशतवादी हल्ले, 1997मध्ये राजकुमारी डायनाचा मृत्यू आणि कोविड-19 साथीच्या आजारांसारख्या त्यांच्या भविष्यवाण्या खऱ्या ठरल्या आहेत. पाहुयात युद्धावरील त्यांची ही भविष्यवाणी खरी ठरते की काय. तर ही माहिती तुम्हाला जर आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी.